सर्व एस टी बसेसमध्ये जीपीएस आणि सीसीटीव्ही बसवण्याचे निर्देश. पुण्यातील घटनेनंतर सरकारचा मोठा निर्णय. Vainganga news live network Maharashtra. महिला प्रवाशांच्या सुरक्षितेसाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यातील महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये सीसीटीव्ही आणि जीपीएस यंत्रणा बसवण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. परिवहन मंत्री प्रताप सरनाईक. पुण्यातील स्वारगेट बस स्थानकावर दोन दिवसांपूर्वी महाराष्ट्र राज्य मार्ग परिवहन महामंडळाच्या बसमध्ये एका तरुणीवर बलात्कार झाल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. दरम्यान या प्रकरणातील आरोपी अद्यापही फरार असून त्याच्यावर एक लाख रुपयांचे बक्षीस जाहीर करण्यात आले आहे. पुण्यात घडलेल्या या घटनेनंतर एस टी प्रवास करताना महिलांच्या सुरक्षिततेबाबत मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित झाले असून महिला प्रवाशांमध्येही या घटनेमुळे भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. अशात महिला प्रवाशांच्या सुरक्षिततेसंदर्भात एस टी महामंडळाची महत्त्वाची बैठक आज मंत्रालय येथे पार पडली. या बैठकीनंतर महिला प्रवाशांच्या सुरक्षितेसाठी परिवहन मंत्री प्रताप सरनाईक यांनी राज्यातील महामंडळाच्या सर्व प्रकारच्या बसेसमध्ये सीसीटीव्ही आणि जीपीएस यंत्रणा बसवण्यात येणार असल्याची माहिती दिली आहे. सबस्क्राईब करा.
नमस्कार. मुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीसजी यांच्या नेतृत्वाखाली परिवहन मंत्री प्रतापजी सरनाईक यांनी आज एस टी महामंडळातील सगळ्या अधिकाऱ्यांसोबत महत्त्वाची बैठक घेतली. यावेळी मी परिवहन मंत्री माननीय प्रताप सरनाईकजी यांना निवेदनाद्वारे काही मागण्या केल्या होत्या. त्यापैकी जवळपास सगळ्याच मागण्या मान्य झाल्या आहेत. याबद्दल मी माननीय प्रताप सरनाईकजी यांचे समस्त लाडक्या बहिणींकडनं आभार मानते. एस टीतील महिला मुलींचा प्रवास अधिक सुखकर आणि सुरक्षित व्हावा यासाठी सुर सुरक्षेची नवीन एस ओ पी, नवीन प्रणाली सरकारकडनं तयार करण्यात आली आहे, ज्यामध्ये आता सगळ्या बसेसमध्ये C C T V camera आणि ट्रॅकिंग सिस्टीम कंपल्सरी करण्याचे निर्देश देण्यात आले. बंद पडलेल्या बस पंधरा एप्रिलपर्यंत स्क्रॅपमध्ये टाकायचे सुद्धा आदेश दिलेले आहेत. आगारात उभी असलेली सर्व भंगार वाहने हटवण्यात येणार आहेत. सुरक्षेच्या दृष्टीने बसचे नियमित ऑडिट करण्याचे आदेश देण्यात आले आहेत. सुरक्षा रक्षकांमध्ये महिलांची संख्या वाढवण्यात येणार आहे. सुरक्षेच्या दृष्टीने अधिकाऱ्यांची नेमणूक आता करण्यात येणार आहे. एस टी महामंडळात I P S अधिकारी नेमावा अशी मागणी राज्याचे कर्तव्यदक्ष मुख्यमंत्री देवाभाऊ यांच्याकडे करण्यात आली आहे. एस टी बसमध्ये महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातून महत्त्वपूर्ण निर्णय घेतले त्याबद्दल आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी तसेच परिवहन मंत्री प्रताप सरनाईकजी यांचे मी मनापासून आभार मानते. महायुती सरकारमध्ये महिलांची सुरक्षा ही अत्यंत महत्त्वाची आहे आणि त्या अनुषंगाने महायुती सरकारने तातडीची जी पावलं उचलली आहेत त्याबद्दल पुनश्च एकदा सगळ्या लाडक्या बहिणींकडनं महायुती सरकारचे मी आभार मानते. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.